प्रिय आई, आज तुला पत्र लिहितेय कारण आज पुन्हा मन जड झालंय. तुझ्याशिवाय एक वर्ष निघून गेलंय आणि मी अजूनही त्या दिवसातून बाहेर आलेले नाही आहे, ज्या दिवशी तू मला कायमची सोडून गेलीस. आई, तू गेलीस तेव्हा माझ्या आयुष्यातून फक्त तूच नाही गेलीस बरं, माझं बालपण, माझा आधार, माझं निखळ हसणं सगळंच गेलं होतं. त्या दिवसापासून मी फक्त जगतीये, पण त्या आतून रोज थोडी थोडी मरतीये. रात्री झोपताना उशी ओलसर होते, पण कोणालाच कळत नाही, कारण आता आई म्हणून हाक मारून रडायची जागाच उरली नाही. किती वेळा मनात येतं की एकदा तरी रडावं जोरात आणि तू डोक्यावरून हात फिरवून म्हणावंस, रडू नकोस गं, आई आहे. आजारी पडली की सगळ्यात आधी तुझी आठवण येते गं. औषध घेतलंस का, हा साधा प्रश्न ऐकण्यासाठी मी किती तडफडते हे तुला कळतंय का? सण येतात, लोक आनंदी दिसतात, पण आपल्या घरात मात्र फक्त अंधार पसरलेला असतो त्या दिवशीही. तुझं हसणं, तुझं बोलणं सगळं आठवतं गं. तुला माहिती आहे, मी माझा वाढदिवसही साजरा नाही केला, कारण तो दिवस मला सतत बोचतो. कारण केक कापण्याआधी तुझा आशीर्वाद हवा असायचा. शुभेच्छा खूप मिळतात गं, पण दीर्घायुषी हो म्हणणारी तू नाहीस. माहेर म्हणजे काय तू गेल्यावर कळलं. आई असते तोवरच मुलगी सुरक्षित असते. आज सगळे आहेत पण आई नाही, म्हणून मन कायम घाबरलेलं असतं. पप्पांकडे पाहिलं की माझं हृदय तुटतं. त्यांच्या डोळ्यात तुझी जागा आजही रिकामी आहे. तू मला दिलेली शिकवण मी पाळतीये, त्यांची काळजी घेतीये, पण आई कधी कधी खूप पण आई, मी मजबूत आहे, पण खरं सांगू, माझी ताकद तुझ्यासोबतच निघून गेली.
दमतीये गं.
आता फक्त मी तुझ्या आठवणींच्या जोरावर उभी आहे. तू स्वप्नात का येत नाहीस गं? एकदा तरी ये, मला घट्ट मिठीत घे. मी किती एकटी पडली आहे ते पाहून जा. मला तुझा आवाज ऐकायचा आहे, फक्त एकदाच. आई, अजून एक वर्ष तुझ्याशिवाय जाणार आहे आणि पुढची वर्षही जातील, पण माझं मन कधीच पुढे जाणार नाही. ते रोज तुझ्याकडे येईल, रडत थरथरत. जिथे असशील तिथून माझ्यावर नजर ठेव. मी कोसळले तर सावर. तुझं लेकरू अजूनही तुझ्याच आधारावर जगतंय. नेहमी तुझीच आईशिवाय जगायला शिकत असलेली तुझी मुलगी.